एका निळ्याशार आकाशाखाली वसलेलं शुभ्रनगर नावाचं एक छोटं पण सुंदर गाव होतं. या गावात अमेय नावाचा एक तरुण राहत होता. त्याचे डोळे स्वप्नांनी भरलेले होते, पण त्याची आर्थिक परिस्थिती मात्र त्याला सतत वास्तवाची जाणीव करून देत होती. गावातच उंच भिंतींच्या आत असलेल्या एका भव्य बंगल्यात रिया राहत होती. ती जशी तिच्या नावाप्रमाणेच नाजूक आणि सुंदर होती, तशीच श्रीमंतीत वाढलेली होती. अमेय आणि रिया यांची पहिली भेट एका शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात झाली. अमेयने गायलेलं एक लोकगीत रियाच्या मनात घर करून गेलं. तिच्या निरागस डोळ्यांतून वाहणारी कौतुकाची लाट अमेयला स्पष्ट दिसत होती. हळूहळू शाळेच्या आवारात, मंदिरातून परतताना किंवा गावातील छोट्या जत्रेत त्यांची नकळत भेट होऊ लागली. बोलताना त्यांचे शब्द अडखळायचे, पण त्यांच्या डोळ्यांतील चमक सारं काही सांगून जायची. रियाच्या रेशमी केसांतून येणारा मंद सुगंध अमेयला तिच्या अधिक जवळ ओढत होता, तर अमेयच्या साध्या पण प्रामाणिक स्वभावाने रियाला त्याच्या प्रेमात पाडलं होतं. त्यांचे प्रेम हे दोन वेगवेगळ्या जगातील होते, जिथे एक श्रीमंतीचा डोलारा आणि दुसरीकडे गरिबीची साधी सरळ वाट होती. त्यांच्या या प्रेमाची कल्पना कधीच कोणाला आली नाही. ते एकमेकांना चोरून भेटायचे, नजरेनेच एकमेकांना ओळखायचे आणि त्यांच्या मनात फुलणारी ही प्रेमकळी हळुवारपणे बहरत होती. पण त्यांना माहीत होतं की त्यांची जात, त्यांचे सामाजिक स्थान आणि त्यांचे आर्थिक स्तर यांच्यात प्रचंड दरी होती. हा गरीब श्रीमंत भेद त्यांच्या प्रेमाच्या आड येणार होता, याची त्यांना पूर्ण जाणीव होती. एके दिवशी अमेयने एक कटू सत्य स्वीकारले. त्याला वाटलं, प्रेम हे काही गरीब माणसासाठी नसतं. रियाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि तिच्या घरच्यांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी त्याला स्वतःला दूर करणं योग्य वाटलं. त्याने आपलं शिक्षण कसंबसं पूर्ण केलं आणि लगेचच उदरनिर्वाहासाठी शहरात एका खाजगी कामाकडे वळला. त्याला वाटलं, त्याच्या या निर्णयाने रियाला दुःख होईल, पण एका ठराविक काळानंतर ती त्याला विसरून सुखी होईल. पण रियाच्या मनात अमेयने घर केलं होतं. अमेय दिसेनासा झाल्याने तिचं मन व्याकुळ झालं. दिवसांमागून दिवस जात होते, पण अमेयचा पत्ता लागत नव्हता. गावातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक दुकान आणि प्रत्येक ओळखीच्या व्यक्तीला ती निमित्त करून विचारू लागली. कधी शेजारच्या घरात मदत करायला जाते असं सांगून, तर कधी देवाचं दर्शन घ्यायला जाते असं सांगून ती घराबाहेर पडू लागली. तिला वाटायचं, कदाचित तो अचानक कुठेतरी भेटेल. तो कुठे गेला असेल? त्याला कसं शोधू? कुणाला विचारू? हे प्रश्न तिला सतत सतावत होते. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचा पाऊस बरसू लागला. तिचं मन अमेयच्या आठवणींनी भरून गेलं होतं. तिला आता जगायचं कशासाठी हेच कळेनासं झालं होतं. तिच्या श्रीमंत जीवनात सगळं काही होतं, पण तिच्या प्रेमाचा अमेय मात्र तिच्यासोबत नव्हता. नियतीने त्यांच्या प्रेमाची एक वेगळीच कहाणी लिहिली होती, जिथे दोघेही एकमेकांना शोधत होते, पण त्यांच्यामध्ये दरी होती जी त्यांना एकत्र येऊ देत नव्हती. रियाची व्याकुळता वाढतच होती. तिने अमेयाचा शोध घेणं सोडलं नाही. एक दिवस तिला अमेयाच्या जुन्या मित्राकडून कळलं की तो शहरात एका छोट्या दुकानात काम करतोय. रियाने मनाशी निश्चय केला की ती अमेयला शोधून काढणारच. ती त्याला भेटायला गेली तेव्हा अमेयला तिच्या डोळ्यांतील प्रेम आणि तिच्या चेहऱ्यावरील व्याकुळता पाहून खूप वाईट वाटलं. अमेय, तू मला सोडून का गेलास? तुला माहीत आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करते? रियाने विचारले. अमेयने तिला सर्व काही समजावून सांगितलं. त्यांच्यातील गरीब श्रीमंत हा भेद, त्याला त्यांच्या प्रेमाच्या आड येत होता. पण रियाने त्याला समजावलं की प्रेम हे कधीच जात, धर्म किंवा श्रीमंती पाहून होत नाही. प्रेम हे फक्त प्रेम असतं. रियाचे हे शब्द त्याच्या कानात घुमत होते. त्या क्षणापासून त्याने आपल्या मनातील सर्व संकोच आणि भीती दूर सारली. अमेय आणि रिया दोन वेगवेगळ्या जगातील असले तरी त्यांच्या प्रेमाचं रोप आता खोलवर रुजलं होतं. शहरात भेटल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता या नात्याला जगासमोर आणायचं. अमेयच्या साध्या पण प्रामाणिक स्वभावाने रियाच्या कुटुंबालाही हळूहळू जिंकून घेतलं. रियाच्या वडिलांना सुरुवातीला थोडा विरोध होता, पण रियाच्या अढळ निर्णयासमोर आणि अमेयच्या कठोर परिश्रमावर विश्वास ठेवून त्यांनीही मान्यता दिली. शुभ्रनगर गावात अमेय आणि रियाच्या लग्नाची तयारी सुरू झाली. रिया, जी बंगल्यात राहणारी नाजूक कळी होती, ती आता अमेयच्या साध्या घरात येण्यासाठी उत्सुक होती. अमेयने आपल्या घराला रंगरंगोटी केली, अंगणात नवीन रोपं लावली, प्रत्येक गोष्टीत रियाच्या आवडीचा विचार केला. लग्नाचा दिवस उजाडला. शुभ्रनगरच्या छोट्या मंदिरात त्यांच्या लग्नाचं मंगल कार्य सुरू होतं. गावकरी आणि दोन्ही कुटुंब तिथे उपस्थित होती. रिया लाल रंगाच्या साडीत नववधूप्रमाणे दिसत होती. तिच्या डोळ्यांतून आनंद ओसंडून वाहत होता. अमेयने तिचा हात हातात घेतला तेव्हा दोघांनाही त्यांच्या शालेय जीवनातील भेटी आठवल्या. नकळतपणे सुरू झालेलं प्रेम आता एका पवित्र नात्यात बदलत होतं. लग्नानंतर अमेय आणि रियाने शहरातच राहण्याचा निर्णय घेतला. अमेयने एका छोट्या स्टार्टअपमध्ये काम करायला सुरुवात केली, तर रियाने एका स्वयंसेवी संस्थेत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. दोघेही एकमेकांच्या साथीने आपापल्या क्षेत्रात प्रगती करत होते. त्यांच्या लहानशा घरात त्यांच्या प्रेमाचं गोडवा सतत भरलेला असायचा. रिया आपल्या हातांनी अमेयसाठी जेवण बनवायची, तर अमेय तिला तिच्या कामात मदत करायचा. एके दिवशी रियाने अमेयला एक स्वप्न सांगितलं, मला एक असं घर हवं आहे जिथे आपल्यासारख्या अनेक अनाथ मुलांना शिक्षण मिळेल. अमेयला तिची कल्पना आवडली. दोघांनीही बचत करायला सुरुवात केली. रियाच्या वडिलांनीही त्यांना या कार्यात मदत केली. अनेक वर्षांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी एक भव्य संस्था उघडली, जिथे मुलांना शिक्षण आणि चांगल्या संस्कारांचं दान दिलं गेलं. अमेय आणि रियाची प्रेमकहाणी शुभ्रनगरमध्ये एका दंतकथेसारखी सांगितली जाऊ लागली. गरीब श्रीमंत हा भेद त्यांच्या प्रेमाच्या आड येऊ शकला नाही हे त्यांनी दाखवून दिलं होतं. त्यांच्या आयुष्यात अनेक चढउतार आले, पण त्यांनी एकमेकांची साथ कधीच सोडली नाही. त्यांच्या प्रेमाची गाथा पिढ्यानपिढ्या सांगितली जाईल, जिथे प्रेम हे केवळ प्रेमच असतं हे सत्य अधोरेखित होईल. अमेय आणि रिया आयुष्याच्या सायंकाळी शुभ्रनगरमधील त्यांच्या संस्थेच्या अंगणात बसले होते. त्यांच्या डोळ्यांत समाधानाची चमक होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटलं. त्यांना आठवलं त्यांच्या प्रेमाची ती अजब कहाणी, जी नियतीच्या खेळात बहरली होती आणि एक चिरंतन वारसा बनली होती. त्यांच्या या प्रेमकथेतील कोणता क्षण तुम्हाला सर्वात जास्त भावला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.